हॅलो नमस्कार, मी प्रतिभा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. वजनवाढीची समस्या जरी कॉमन असली तरी प्रमाणापेक्षा जास्त वजन वाढलं की त्यापासून धोका निर्माण होऊ शकतो आणि वजनवाढीची समस्या इतकी मोठी झाली आहे की लहानापासून ती मोठ्यापर्यंत प्रत्येकाला घाबरत असते. प्रयत्नांची परमेश्वर, अशक्य असं काहीच नाही. मनाची तयारी असेल तर रोज तुम्ही व्यायाम करणारच आणि आवड आहे तिथं सवड का नाही भेटणार? एक महिन्याचं चॅलेंज समोर ठेवायचं आणि रोज असा व्यायाम करायचं आणि महिन्यामध्ये 7 ते 8 किलो वजन कमी करायचं. प्रत्येक व्यायाम उशी घेऊन करायचा आहे. त्यासाठी एक उशी घ्यायची, स्ट्रेट उभं राहा, उशी समोर घ्या, ती उशी आपल्या पायाला टच करा आणि पूर्णपणे स्ट्रेट उभं राहा. खाली वाकायचं, स्ट्रेटपणे उभं राहायचं. उठक बैठक असा व्यायाम आहे, समोरून देखील मागून देखील खूप छान असर होतो. एक तर सिम्पल व्यायाम आहे, दुसरं म्हणाल तर आपलं शरीर गरम करण्यासाठी म्हणून छान असा हलका फुलका व्यायाम आहे. या व्यायामाचा असर आपल्या कमरेवरची चरबी वितळण्यासाठी, पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी आणि आपल्या हिप्सवरती वाढलेली चरबी पूर्णपणे गायब होण्यासाठी हा व्यायाम छान आहे. त्याचसोबत जसं मी वाकत आहे ना, तर पोटावरती देखील भरपूर ताण पडतो, त्यामुळं तिथं जमा झालेली जी हट्टी चरबी आहे ती देखील वितळते, हातांचे दंड मजबूत होतात, पूर्ण शरीर शेपमध्ये येतं. बघू शकता, हलका जरी व्यायाम असला ना तर रिझल्ट खूप छान देणारा आहे. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 25 25चे 3 सेट करायचं. आता जर पहिल्यांदा व्यायाम करत असाल तर थोडी थकान जाणवते, थोडंसं थांबायचं, परत दुसरा टप्पा, असं 3 टप्पे रोज करा आणि स्वतःचं वजन आरामशीर कमी करा. तसेच या व्यायामाचा फायदा म्हणजे आपलं वजन तर कमीच होतं आणि शरीराचं जे दुखणं असतं ते देखील गायब होतं. तर चला आता करूया दुसरा व्यायाम. सेम थांबली आहे स्ट्रेटपणे, समोर उसं घ्या, त्यानंतर त्या उशाला आपल्याला उजव्या पायाला एकदा टच करायचं आणि एकदा डावा पाय त्या उशाला टच करायचं. हलका फुलका व्यायाम आहे, प्रत्येकाला जमतो, कारण स्वतःचं वजन कमी करण्यासाठी आणि पूर्ण शरीरातली चरबी वितळण्यासाठी असे व्यायाम छान आहेत. फक्त मनाची तयारी करा आणि रोज असे व्यायाम करा.
तर हा व्यायाम तुम्हाला रोज 25 25चे 3 सेट करायचं. आता पहिल्यांदा करत असाल तर थोडी थकान जाणवते, त्यासाठी काय करायचं, एक टप्पा पूर्ण करायचं, थोडंसं थांबायचं, परत दुसरा टप्पा, असे तिन्ही टप्पे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. कारण असरदार असा व्यायाम आहे, तुम्हाला रिझल्ट खूप छान हवा असेल ना तर नक्की असे व्यायाम रोज करा.
आता करूया तिसरा व्यायाम. त्यासाठी दोन्ही पाय फोल्ड करून आपल्याला असं गुडघ्यावरती बसून घ्यायचं, समोर उशी असं ठेवायचं आणि तीच उशी आपल्याला असं उचलायचं आहे. जसं आपण खाली बसवत आहे ना तर दोन्ही पाय असं फोल्ड केल्या त्याच्यावरती बसून घ्यायचं आणि जसं आपण उशी वर करत आहे दोन्ही गुडघ्यावरती असं आपल्याला उभं राहायचं आहे. उठक बैठक असा व्यायाम आहे खूप छान. त्यासोबत या व्यायामाचा असर आपल्या पायांच्या थाय फॅट कमी होण्यासाठी, हिप्सवरचं फॅट कमी होण्यासाठी, हातांना जी लटकणारी चरबी आहे ती वितळण्यासाठी खूप छान असा व्यायाम आहे. त्यासोबत आपल्या पूर्ण शरीराला एक शेप भेटतो आणि परफेक्ट अशी फिगर मिळते, कारण साईड फॅट एक्स्ट्रा जे लटकणारं फॅट असतं ते देखील निघून जातं. हा देखील व्यायाम तुम्हाला जर जास्त करावासा वाटलं, थकान अजिबात वाटत नसेल तर तुम्ही 2 मिनटं करू शकता किंवा मोजून करत असाल तर 25 25चे 3 सेट करा.
आणि थकान जर जाणवत असेल तर थोडं थांबायचं, परत करायचं, पण रोज असा व्यायाम असू दे, म्हणजे रिझल्ट हा तुमच्या म्हणण्यासारखा भेटतो. आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी चेअरवरती किंवा सोफ्यावरती तुम्ही असं बसू शकता. दोन्ही पाय जॉईंट करा, उशी समोर घ्या, तीच उशी पायाला टच करायची आहे, बघू शकता. त्यानंतर तीच उशी आपल्याला पाठीला टच करायचं, पायाला आणि पाठीवरती. खूप छान असर होतो. जसं आपण वाकत आहे तो पोटावरती ताण यायले, त्यामुळं पोटावरची जी हट्टी चरबी आहे ना ती वितळते. त्यासोबत कमरेची देखील छान एक्सरसाइज व्हायले, त्यामुळे तिथं साठलेली चरबी वितळते, कमरेचं दुखणं गायब होतं आणि पूर्ण शरीराला एक छान शेप भेटतो. खूप छान असा व्यायाम आहे. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 2 मिनटं तरी नक्कीच करावा लागेल रिझल्ट छान भेटण्यासाठी. तसेच दिवसभरामध्ये पुरेसं पाणी प्या. खास करून जेवणाच्या आधी पाणी पिल्यामुळे आपलं वजन कमी होण्यास हातभार लागतो. त्याचप्रमाणे अति खाणं टाळण्यासाठी तुम्ही किती खात आहात यावर देखील नियंत्रित ठेवा. खाताना छोट्या प्लेट, वाट्या या भांड्यांचा वापर करा. यामुळे काय होतं, तुम्ही कमी खाल आणि तुमचं वजन आहे ते नियंत्रित राहील. त्याचसोबत पुरेशी झोप घेणं देखील गरजेचे आहे. तर 8 तासांची झोप आपल्या शरीरासाठी चांगली असते. तर चला आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी खाली बसून घ्यायचं, दोन्ही पाय फोल्ड करून मांडेपाय घालायचं आणि उशी आहे ते असं आपल्याला पुढं ढकलायचं. जितकं जाईल तितकं पुढे जाऊ दे आणि सरळ मग आपल्याला मागं खेचायचं आहे, कारण आपल्याला पुढं ढकलायला ताकद लागते, मागं खेचायला अजिबात लागत नाही. त्यामुळे जितकं होईल ना आपले हात पोचतील तितकं आपल्याला उशी पोचवायची. तर या व्यायामाचा असर आपल्या कमरेवरती, पोटावरती, पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी आणि आपल्या हिप्सवरती खूप असर होतो आणि त्यामुळं तिथं जमा झालेली चरबी वितळते आणि वजन कमी व्हायला मदत होते. हलका फुलका व्यायाम आहे, प्रत्येकाला जमणारा असा आहे. हा देखील तुम्हाला व्यायाम 2 मिनटं तरी नक्कीच करावा लागेल. तसेच जगभरामध्ये वेगानं वाढणारा आजार म्हणजे वजनवाढीची समस्या. जास्त वजन वाढलं की थायरॉईड, डायबिटीज, ब्लड शुगर यासारखे आजार देखील जास्त प्रमाणे वाढत राहतात. त्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला सकाळचा नाश्ता देखील हेल्दी असू दे, जसं की पोहे, उपमा, उकडलेले कडधान्य, बेसन पोळी, मुगाचा डोसा, धिरडं, इडली, ओट्स यासारखे पदार्थांचा समावेश जास्त करा. आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसले आहे, उसं समोर घ्या, उशी आहे ते असं स्ट्रेट ठेवायचं आणि त्यानंतर असं वाकायचं आहे. हलका फुलका व्यायाम आहे. या व्यायामाचा असर जसं आपण वाकत आहे ना तो पोटावरती ताण पडतो, त्यामुळं त्या भागाची चरबी आहे ना, खास करून पोटावरची जी हट्टी चरबी ती वितळते. त्यासोबत पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी, कमरेची चरबी वितळण्यासाठी खूप छान असा व्यायाम आहे. बघू शकता, दुखणं देखील गायब होतं, चरबी देखील वितळते, वजन देखील आरामशीर कमी होतं. हलके फुलके जरी व्यायाम असले तरी रिझल्ट खूप छान देणारे आहेत. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 1 मिनटं तरी नक्कीच करावा लागेल. रोजच्या रोज व्यायाम केल्यामुळं खूप काही बदल होऊ शकतात, जसे की एकाच वेळी सलग व्यायाम केल्यानं येणारा जो थकवा आहे तो कमी होतो आणि आपल्याला आराम मिळतं. त्यासोबत व्यायाम केल्यामुळे कसं मन प्रसन्न राहतं, दिवसभरामध्ये एनर्जी मिळते. तर तुम्ही कोणतेही काम केलं की ते चांगलंच होतं, त्यामुळे व्यायाम हा सकाळचाच असू दे. आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसली आहे, बघू शकता.
उशी आहे ती असं समोर घ्यायची, तीच उशी आपल्या पाठीला टच करायची, परत समोर घ्यायची. या व्यायामाचा असर म्हणजे आपल्या पूर्ण शरीराला एक छान शेप भेटण्यासाठी, जसं की साईड फॅट असतं, खास करून कमरेच्या बाजूने जे जमा झालेलं फॅट असतं ते वितळण्यासाठी आणि साईड फॅट खास करून आपल्या हिप्सच्या बाजूने आणि पोटाच्या साईडून जे जमलेलं फॅट आहे ते वितळण्यासाठी छान असा व्यायाम आहे. त्यामुळेच तर आपल्या शरीराला एक छान शेप भेटतो. तसेच आपल्या शरीरामध्ये खास करून लवचिकता मिळवण्यासाठी आणि स्नायू आहे ते सक्रिय होण्यासाठी छान असा व्यायाम आहे. त्याचबरोबर नियमित व्यायाम केला की हृदयरोग, सांधेदुखी आणि रक्तदाब अशा आजारापासून देखील बचाव होऊ शकतो. दिवसभराच्या कामातून थोडा वेळ काढा आणि असा सोपा व्यायाम करा आणि स्वतःला घडवत राहा, कारण व्यायाम केल्याशिवाय आपलं वजन कमी होत नाही किंवा दुखणं गायब होत नाही. त्यासाठी व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या शरीरासाठी. आणि असे सिम्पल व्यायाम करूनसुद्धा स्वतःचं वजन कमी करू शकता. फक्त मनाशी तयारी ठेवा आणि रोज न चुकता असे व्यायाम करा. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.